कराड तालुक्यातील सुर्ली येथे हिंद केसरी संतोष वेताळ यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराकडून आयोजित रक्तदान शिबिरात 351 जणांनी रक्तदान केले. शिबिरात महिलांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भेट दिली. तसेच हिंद केसरी संतोष आबा वेताळ यांना केक कापून शुभेच्छाही दिल्या. TheBestThink team, Karad.
साहेब, एका महाराष्ट्र केसरीनंतर आता हिंद केसरी आपल्या सोबत आहेत. काय आता त्यांच्यावर जबाबदारी असणार?
मी आमचे सहकारी हिंद केसरी पैलवान संतोष आबा वेताळ यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो. त्यांना मी मनापासून शुभेच्छा दिल्या. गेली 2 वर्ष, वर्ष दीड वर्ष ते माझ्याबरोबर सक्रिय काम करतायत आणि मी त्यांना आता सांगितलं, गाव आणि एवढ्या विभागापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये संघटन चांगलं वाढवण्यासाठी आणि लोकांची कामं करण्यासाठी, समाजाची कामं करण्यासाठी तुम्ही पुढं आलं पाहिजे. आणि नक्की ते माझ्याबरोबर आहेत. पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा दिल्या आणि पूर्ण ताकद ही समाजोन्मुख कामासाठी त्यांच्या पाठीमागं माझी राहील आणि नक्की त्यांचं भवितव्य.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सुर्ली मारुती मंदिर या ठिकाणी 150 रक्तदान आत्तापर्यंत झालेलं आहे आणि सुर्लीच्या इतिहासात पहिल्यांदा महिलांनी रक्तदान केले आहे. मला सुद्धा या गोष्टीचं खरं कौतुक वाटतं आहे. महिला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत गावातील. स्वतः रक्तदान देण्यासाठी त्या सहभागी झालेल्या आहेत. आपण बघू शकता, चष्म्याचं वाटप सुद्धा मोफत चालू आहे, डोळे तपासणी चालू आहे, सगळं आरोग्य तपासण्या सर्व चालू आहे. मला वाटतं की 500 ते 1000 माणसांनी आतापर्यंत सर्व तपासणी करून घेतलेल्या आहेत. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे.